ओय हिरो, चष्मा काढा ती.
चष्मा काढतात का?
दोघं इतकी भांडणं करत होती, व्हिडिओ नाही काढला बरं का. पण बायाला ती 200 रुपये मागायला यांनी कधी
नाही भाऊजी घे सोडायची मला उद्या लागत्याला.
जा तोंडाची कुठली 200 रुपये दिले तर
तिचं 200 रुपये,
त्या दिवशी ते दारात बसले बसले ना पाठवलं लगेच ना, आता पाठवा नाही ती पाठवा मला लागायचं तर.
तिचं 200 रुपये देऊन टाका.
कॅरी बॅग आणायला जायचंय म्हण मला.
बापाने ठेवलं. एवढं बॉक्स नेलं त्याचं काय झालं?
ओ तुमचं बॉक्स राहायचं नाटक.
त्या दिवशी गोट्याच्या व्हिडिओ मध्ये पाहिलं.
हा तुम्ही काय म्हणताय?
हा वहिनी
माणसाने पेट्रोल उडायचं तिला टुपलंय वही.
झाकणच लावलं नव्हतं इथून तिथून.
काय माणूस आहे तुम्ही अहो, उघडच ठेवलेलं वय. पेट्रोल आहे का त्यात?
उघडच राहिलंय.
सांडलं का पेट्रोल?
आता वर पार शिटावरती आलंय म्हणल्या.
हो.
सर सर झाकणच लागलं नाही.
टोपानच लावलं नव्हतं, पेट्रोल टाकून आल्या तर इथं. हाय हाय पेट्रोल
पेट्रोल हले परत.
असं द्या,
काय आणे तुझा पाप तसला त्याच्यामुळे तर असायची.
ठीक बस.
चला काय तुझा
असं द्या, गेली
अगं झालंच करायची मला काय सांगू, रानात आली मग म्हणजे मम्मी काय चाललंय
तिथं साप निघलेला मारलाय त्या दिवशी.
पुढं.
तिथं पुढं आग
बाई पोर.
हा, कोबरा पण.
कोपराच म्हणली अनुष्का.
अगं आलो कोबरा कसला असतो ते तरी माहित आहे का तुला?
चल चल चला कार्यक्रमाला जायचं आपल्याला.
काय म्हणता? तर ह्यांनी आज आम्हाला फिरायला चालवलंय. कुठं चालवलंय काय सांगितलं नाही, फक्त आम्हाला फोन केलता उरका म्हणून मी आलो. आम्ही उरकले आणि आता आम्ही निघालो.
तिथला काय व्हिडिओ ये ना.
नाही येणार होय? बरं नका येऊ द्या, तिथला काय व्हिडिओ येणार नाही. असं ते अनुष्का
एवढं बाबा माझं लेकरू चकाचक असतं जिथं तिथं.
हो लय चुपून चापून डोकं बिकं विचारून आहे ना,
मला एवढंच लेकरू लय आवडतं, जिथले तिथं असतं, काही नसतं बापाचं आहे का ना माझं.
गंध बिंद बघ
हा मग पिलू कोणाचं आहे? आणि ही पण असतं, ही पण असतं.
पप्पा सारखंच.
बापाला मोठी झाली, बापा एवढी झाली.
मम्मी
अगं बापा एवढी व्हायची. थांब थांब. <laughs> काही नाही अनुष्का मध्ये पप्पा मी तुम्हाला सांभाळणार आहे, काळजी करू नका, टेन्शन नाही.
बरं सांगा की कुठं चाललंय ते.
आम्ही खूप दूर चाललोय, <coughs> फक्त सांगणार नाही, नाही व्हिडिओ येणार असू दे आहे का सांगायचं नसतं आहे का नाही?
बरं मला तर सांगा. बरं असू द्या, चला चाललोय, आल्यानंतर बघूया व्हिडिओ काढू आज.
बाहेरची लाईट लाव, चेअर बाहेर ठेवू.
हा बाय. हो रस्त्याला ठेवावं लागेल, बाहेर नाही.
हा रस्त्याला ठेवू.
हो कारण आज जारवाले यायचेत आमच्या इथले, नाहीतर जार नाही ना बाहेर ठेवले तर मग आम्हाला पाणीच नाही मग संध्याकाळी. उद्याच्याला असं आहे, 2 दिवसातून एकदा ते येतात. तर चला जाऊया, चालवलंय त्यांनी कुठं काय बघूया. खिडक्या वगैरे लावल्या, सगळं झाले मस्त. चला या. आता ही जार एक मोकळा तिथे ठेवायचा, एक सकाळी त्यांनी जाऊन भरून आणला. आम्हाला परवा दिवशी पण जार नव्हतं ठेवले, आम्ही रस्त्यावर ठेवला नव्हता तर आता इथे ठेवायचा जार असा. बाय.
Bye bye.